सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर उद्या सोमवार अठरा नोव्हेंबर रोजी संकष्ट चतुर्थी आलेली आहे. कार्तिक महिन्यात येणारी संकष्ट चतुर्थी खूप विशेष असते. संपूर्ण शिव कुटुंबाची उद्या आपल्याला सेवा आराधना करायची आहे. आपल्याला संपूर्ण शिव कुटुंबाची आपल्याला भरभरून कृपा प्राप्त करून घ्यायची आहे. म्हणून महिला असो, पुरुष असो, विद्यार्थी असो, ज्यांचे लग्न कार्य ठरत नाही, संतान प्राप्ती होत नाही, घरात आर्थिक अडचणी असेल, काही ना काही आजारपण असेल, प्रत्येकाने मी म्हणेल उद्याचा दिवे दिवस खूप विशेष आहे. आपल्या गणपती बाप्पासोबत संपूर्ण शिव कुटुंबाची आपल्याला कृपा मिळवून घ्यायची आहे. त्यांचा आशीर्वाद मिळवून घेण्यासाठीचा उद्याचा दिवस खूप खूप प्रभावी आहे. उद्या सकाळी लवकर उठायचं आहे. आंघोळीच्या पाण्यात थोड्याशा दुर्वा असतील तुमच्याकडं, आपण गणपती बाप्पाला अर्पण तर करणारच आहोत, दुर्वा असतील तर थोड्याशा दुर्वा टाकून आपल्याला चार पाच दुर्वा टाकल्या ना आंघोळीच्या पाण्यात तरीही चालेल, पण प्रत्येकाच्या पाण्यात वेगवेगळ्या दुर्वा टाकायच्या आहे. एकाने आईने आंघोळ केली तर त्याच दुर्वा मुलांना, असं करू नका. पत्नीने वेगळ्या दुर्वा टाकायच्या आहेत. दोन दुर्वा टाकल्या आंघोळीच्या पाण्यात तरीही चालेल. खूप फरक पडेल. ज्यांचा चिडचिड स्वभाव असेल, ज्यांना राग येतो त्यांनी तर आवर्जून हा उपाय करायचा आहे. मन शांत राहील तुमचं आणि तुम्हाला तुमच्या मनात आणि आजूबाजूसुद्धा सकारात्मकता जाणवायला लागेल. म्हणून उद्या आंघोळीच्या पाण्यात किमान दोन चार अशा दुर्वा टाकायच्या आहे आणि मग आंघोळ करा. बघा काय फरक पडतोय. लवकर उठा, आंघोळीचा हा उपाय प्रत्येकाने करायचा आहे. आणि आपल्या गणपती बाप्पाला छान तामणात घ्या. तामणात छान बाप्पाला अभिषेक घालायचा आहे. गाईच्या कच्च्या दुधाने घाला, पंचामृताने घाला, मधाने घाला किंवा काय करायचं, पाण्यात तुम्ही थोडंसं हळदी कुंकू मिक्स करायचं आहे आणि त्या लाल भडक लाल पिवळ्या पाण्याने गणपती बाप्पाला अभिषेक घातला तर सोन्याहून पिवळं इतका सुंदर अनुभव येईल तुम्हाला. तर नक्की अभिषेक करायचा आहे. नंतर स्वच्छ पाण्याने तुम्हाला पंचामृताने अभिषेक घालायचा, पंचामृताने घाला, दुधाने घाला किंवा कुंकवाच्या पाण्याने अभिषेक घातला तरीही चालेल. त्याचबरोबर आपल्याला सर्व देवी देवतांनासुद्धा बाप्पासोबत आपल्याला बाप्पाची मूर्ती एका तामणात ठेवून बाप्पाचा अभिषेक करून घ्या. त्यानंतर देव देवघरातील तुमच्याकडं ज्या ज्या मूर्ती असेल, शिवपिंडी असेल, बाळकृष्ण असेल, विठ्ठल रुक्मिणी, अन्नपूर्णा माता, महालक्ष्मी, सर्व देवी देवतांना छान असा अभिषेक घालायचा आहे. संपूर्ण शिव कुटुंबाची आराधना करायची आहे.
तर अभिषेक करताना एक उपाय, एक सेवासुद्धा करायची आहे. अथर्व शीर्ष पठण करत करत आपल्याला गणपती बाप्पाला अभिषेक करायचा आहे. तर आता अथर्व शीर्षाची तुम्ही सेवा जर संध्याकाळी किंवा बाप्पाची स्थापना करून झाल्यानंतर शांततेत करत असाल तर मग तुम्ही ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः मंत्र जपत जरी मंगलमूर्ते विघ्नहरा दुरितनाशका कृपा करा, हा मंगलमूर्ते विघ्नहरा दुरितनाशका कृपा करा हा मंत्र जपत जरी तुम्ही बाप्पाला अभिषेक घातला तरीही चालेल. सर्वांनी हा उपाय, ही सेवा नक्की करा. मग त्यानंतर बाप्पाला स्वच्छ पाण्याने सुद्धा अभिषेक करायचा आहे आणि बाप्पाची स्थापना करायची आहे. बाप्पाची स्थापना करताना लाल वस्त्र अंथरून घ्यायचं, त्यावर तांदळाची मूठभर रास करायची आणि त्या राशीवर आपल्याला बाप्पाला स्थापन करायचं आहे. असंच बाप्पाला नुसतं ठेवू नका, आसन देऊनच ठेवायचं आहे. नंतर ते तांदूळ तुम्ही पक्ष्यांना वगैरे घातले किंवा तुमच्या मोठ्या डब्यात ज्या तांदूळ ठेवतात त्यात जरी टाकून दिले तरीही चालेल. फक्त नॉनव्हेज वगैरे खात असाल तेव्हा त्याचा भात आपल्याला करायचा नाही, किंवा तुम्ही खीर वगैरे केली नैवेद्यात तरीही चालेल. खूप खूप छान अनुभव येईल. बाप्पाला लाल फूल अर्पण करायचं आहे. जास्वंदाचं एक तरी लाल फूल आपल्या गणपती बाप्पाला अर्पण करा. एकवीस दुर्वा अर्पण करायच्या आहे स्वतःच्या हाताने. आता हे घरात चार लोक असतील, मी म्हणेल उद्या चार जुड्या बाप्पासाठी बनवा, एकवीस एकवीस दुर्वांच्या. पत्नीने बनवा, पतीने बनवा, मुलांनी बनवा, किंवा तुम्हाला एवढा वेळ नसेल संपूर्ण कुटुंबाकडून एकवीस दुर्वा एक जुडी जरी अर्पण केली ना तरीही चालेल. उद्या खूप विशेष दिवस आहे बघा, सोमवार आलेला आहे, कार्तिक महिना सोमवार आणि गणपती बाप्पा संकष्ट चतुर्थी आलेली आहे. तर आपल्याला गणपती बाप्पाची घरात सुद्धा सेवा करायची आहे. आता एकवीस दुर्वा वाहताना केल्या आणि लगेच वाहून देऊ नका. काय करायचं, एका वाटीत थोडासा हळदी कुंकू ओलं करायचं आहे, थोडंसं पाणी टाकून ओलं करायचं आहे, त्यात थोड्याशा अक्षता टाकायच्या आहे. त्या कुंकू, हळद आणि ओल अक्षता सर्व काही थोडं ओलं करून घ्यायचं आहे आणि दुर्वांच्या मागच्या देठाला हळद, कुंकू आणि ओल्या अक्षता हे सर्व लावून घ्यायचं आहे. हातात ती जुडी घ्यायची आहे. किमान तुम्हाला एकवीस वेळा तरी ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः, नाहीतर मंगलमूर्ते विघ्नहरा दुरितनाशका कृपा करा हा मंत्र जपायचा आहे. किमान एकवीस वेळा तरी, एकशे आठ वेळा, एकशे एकवीस वेळा जपला तर अतिउत्तम, नाही जमलं तर एकवीस वेळा तरी जपायचा आणि ती जुडी बाप्पाला अर्पण करायची आहे.
बाप्पाला कधी पण अशी जुडी अर्पण करू नका. महिला असो पुरुष असो, बाप्पाला तुम्ही जुडी तयार केली ती धुवून घ्यायची स्वच्छ आणि पाण्यातून काढून घ्यायची आणि त्याला हळदी कुंकू आणि अक्षता ओलं करून मागच्या देठाला लावायचं आणि मग बाप्पाला अर्पण करायचं आहे. सुख, सौभाग्य, ऐश्वर, वैभव, शांतता, आरोग्य सर्व सर्व बाप्पाची कृपा होते आपल्यावर. बाप्पा भरभरून आपल्या इच्छा पूर्ण करतात. बाप्पा इतके प्रसन्न होतात या उपायाने. म्हणून उद्या प्रत्येकाने आपल्याला अशाच पद्धतीने दुर्वा अर्पण करायचं आहे. ज्यांचं आता लग्न ठरत नाही त्यांनी कशा दुर्वा अर्पण करायच्या, थोडीशी हल हळद घ्यायची, त्यात थोडं पाणी टाकायचं आहे आणि ती हळद ओली करून घ्यायची आहे आणि त्या हळदीबरोबर थोड्या अक्षता पण टाकायच्या. कुंकू टाकू नका. ज्यांचं लग्न झालेलं आहे त्यांनी हळद कुंकू अक्षता ओलं करून घ्यायचं आणि दुर्वांना लावून मग दुर्वा अर्पण करायच्या. ज्यांचं लग्न ठरण्यात खूप अडथळे येत आहे, काही ना काही कुंडलीत प्रॉब्लेम येतात, लग्नच ठरत नाही, कुठून ना कुठून मार्ग मिळत नाही, मग काय करायचं, हळद ओली करायची, थोड्या अक्षता टाकायच्या आणि दुर्वांची जुडी स्वतःच्या हाताने बनवा एकवीस दुर्वांची, आणि मागच्या देठाला थोडी हळद आणि अक्षता, ओल्या अक्षता आणि ओली हळद लावून घ्यायची. किमान एकवीस वेळा किंवा एकशे एक वेळा ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः मंत्र जपत बाप्पाला त्या दुर्वा अर्पण करायच्या आहे. एकवीस दिवसांच्या आत तुमचा विवाह ठरून येईल असा सोन्यासारखा हा उपाय आहे, नक्की करा. मुलगा असो मुलगी असो, दोघांनी म्हणजे ज्यांच्या लग्नात अडथळे येतात ना त्यांनी स्वतः हा उपाय करायचा आहे. मुलं बाहेरगावी राहतात, स्वतः आई वडिलांनी हा उपाय केला तरीही चालेल, खूप छान अनुभव येईल. लगेच तुमच्या घरात लग्न कार्य नक्कीच होईल, शुभ कार्य नक्कीच घडून येईल. गणपती बाप्पाची भरभरून कृपा होईल. बाप्पाची उद्या जेवढी सेवा जमेल ना तेवढी करायचं आहे. बाप्पाला मोदक अर्पण करा, नैवेद्य दाखवा. नाही काही जमलं ना तुम्हाला तर नुसता गूळ खोबरं सुद्धा बाप्पाला खूप प्रिय आहे. तर गूळ थोडीशी लहानशी खोबऱ्याची वाटी घ्या, त्या वाटीत जेवढा गूळ बसेल ना तेवढा गूळ भरा आणि त्याचा नैवेद्य आपल्या गणपती बाप्पाला जरूर दाखवा. नंतर संध्याकाळी तो नैवेद्य सर्वांनी प्रसाद स्वरूप खायचा आहे. बघा बाप्पा खूप प्रसन्न होईल. आणि झालंच तर नक्की बाप्पाला अकरा किंवा एकवीस तळणीचे बनवा, उकडीचे बनवा, तुम्हाला जे मोदक जमतील ना ते बाप्पाला नैवेद्यात जरूर दाखवायचे आहे. बाप्पा खूप प्रसन्न होतात. मोदक लाडू बाप्पाला खूप प्रिय आहे. त्याचबरोबर दुर्वा, जास्वंदाचं फूल अतिशय प्रिय आहे. तुम्हाला उद्या जास्वंदाचं झाड घरात लावायचं असेल अंगणात, छान दिवस आहे, नक्की झाड लावून द्यायचं आहे आपल्या अंगणात. त्याचबरोबर उद्या आलेला आहे सोमवार. प्रदोष काळात संध्याकाळी काय करायचं, तांब्याभर पाणी घ्या, दूध घ्यायचं असेल तुम्हाला, पंचामृत घ्यायचं असेल, सर्व वस्तू शिवप्रिय वस्तू घेऊन महादेवांच्या मंदिरात जायचं आहे. हो, प्रत्येकाने हा उपाय, ही सेवा करायची आहे. तांब्याभर पाणी जरी नेलं, बेल फूल नेलं चालेल, थोडंसं गूळ खोबरंसुद्धा घेऊन जा बरोबर. उद्या गूळ आणि खोबऱ्याला खूप महत्त्व आहे. नाही काही जमलं ना तुम्हाला, गूळ खोबरं घेऊन मंदिरात जा, तांब्याभर पाणी घ्या, बेल फूल दुर्वा घेऊन जा आणि तिथं गेल्यानंतर महादेवांच्या मंदिरात शांत बसा. आधी जिथं महादेवांची शिवपिंडी सर्वांनाच माहीत आहे, गणपती बाप्पा कुठं विराजमान असतात, कार्तिक स्वामी कुठं विराजमान असतात, माता गौरीचे हात कुठं असतात आणि शिवपिंडी कशी असते सर्वांनाच माहीत आहे. अभिषेक करताना प्रथम गणपती बाप्पापासून सुरू करायचा, नंतर संपूर्ण शिवपिंडीच्या आजूबाजू पाणी अर्पण करायचं कार्तिक स्वामींना, माता गौरीच्या हातांवर, आणि मग तुम्हाला शिवपिंडीवर जल अर्पण करायचं आहे, अभिषेक घालायचा आहे. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय साध्या भोळ्या मनाने आपल्या भोले शंकराला अभिषेक करायचा आहे. बेल व्हा, चंदन नेलं असेल चंदन लावा, भस्म नेलं असेल भस्म अर्पण करा आणि जे पांढरं फूल नेलेलं असेल ते व्हा, किंवा तुम्ही जास्वंदाचं, उद्या संकष्ट चतुर्थी आहे, आपण पांढरं फूल नेलं असेल पांढरं व्हा, किंवा जास्वंदाचं नेलं असेल तर महादेवांना जास्वंदसुद्धा प्रिय आहे. उद्या संकष्ट चतुर्थी आहे, शिव शिवपुत्र आहेत गणपती बाप्पा आणि कार्तिक महिना सुरू आहे. उद्या लाल फूल नक्की अर्पण करा महादेवांना. त्याचबरोबर दिवा वगैरे नेला असेल, धूप नेली असेल, अगरबत्ती नेली असेल किंवा कापूर नेला असेल, तुम्हाला तिथं आरती करायची असेल तुम्ही आरती करू शकता, किंवा संध्याकाळी आपल्या घरात जरी तुम्ही कापूर आरती केली तरीही चालेल. गणपती बाप्पाची आरती करा, माता गौरीची आरती करा, आपल्या कुलस्वामिनीची आरती करा. छान अशी आरती करायची आहे उद्या कापूरसोबत. त्यानंतर आता कापूर जाळताना उद्या महिलांनो संध्याकाळी आपल्या घरात देवघरात बाप्पाची आरती करू करून झाल्यानंतर तुम्हाला कापूर जाळायचा आहे. कापूर तुम्हाला आधी बाप्पासमोर जाळायचा आहे आणि नंतर ते कापूरचं भांडं मुख्य दारात ठेवायचं आहे. तर छोटासा खोबऱ्याचा तुकडा घ्यायचा आहे. तुम्हाला मोठी वाटी घ्यायची घेऊ शकतात, पण तुम्हाला वाटत असेल एवढं खोबरं नको वापरायला तर लहानसा खोबऱ्याचा तुकडा घेतला तरीही चालेल. त्या खोबऱ्यावर एक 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 करून कापूर जाळायचा आहे आणि संपूर्ण घरात आधी गणपती बाप्पाला ओवाळून घ्यायचं. कापूर होम केल्याचं पुण्य फळ आपल्याला मिळणार आहे. म्हणून उद्या गणपती बाप्पासमोर कापूर जाळत असाल तर सुक्या खोबऱ्यावरच जाळायचा आहे, ओल्या खोबऱ्यावर नाही. सुक्या खोबऱ्यावर आपल्याला कापूर जाळायचा आहे. संपूर्ण घरात तो कापूरचा धूप तो धूर फिरवायचा आहे. नावाला सुद्धा नकारात्मकता तुमच्या आयुष्यात उरणार नाही. नंतर ते कापूरचं भांडं एक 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 चांगल्या सात आठ वड्या वड्या जाळून टाका. भीमसेन कापूर असेल तर अतिउत्तम, नसेल उपाय थांबवू नका. नक्की साधा कापूर असाल, रोज तुम्ही वापरतात देवांना ओवाळायला वगैरे कापूर जाळत असाल तो वापरला तरीही चालेल. नंतर ते कापूरचं भांडं आपल्या मुख्य उंबरठ्यावर ठेवून द्यायचं आहे. अजून एक दोन वड्या तिथं टाकून द्या. कापूर चांगला धूप पसरू द्या. आपल्या घरातून नकारात्मकता लगेच निघून गेली पाहिजे असा हा कापूर होम आहे. नक्की उद्या सर्व महिलांनी आपल्या घरात असा कापूर धूप नक्की करायचा आहे. खोबऱ्यावर फक्त कापूर जाळा, बघा नावाला सुद्धा नकारात्मकता उरणार नाही. आपल्या घरात कुणी येऊन गेलं की लगेच नजरबाधा होते, मुलं चिडचिड करतात, घराला दृष्ट लागते. तर असं दर संकष्टीला किंवा तुम्ही दर मंगळवारी, दर गुरुवारी, शुक्रवारी असं खोबऱ्यावर जर कापूर जाळला तर अतिशय उत्तम तुम्हाला सोन्यासारखे नक्कीच दिवस येतील. छान रिझल्ट दिसून येतात, नक्कीच सकारात्मकता निर्माण होते आणि नकारात्मकता लगेच नष्ट होते. कुणाची नजर बाधा लागलेली असेल घराला, मुलाबाळांना लगेच नष्ट होते. म्हणून असा कापूर नक्की जाळायचा आहे. उद्या मुलांकडून सुद्धा काही सेवा करून घ्या महिलांनो. उद्या आपल्याला महादेवांच्या मंदिरात जाऊन तर संपूर्ण शिवकुटुंबाची सेवा करायची आहे. तिथून घरी येताना, महादेवांच्या मंदिरातून घरी येताना आपण जो तांब्या भरून नेलेला होता, जिथं अभिषेक घालतो आपण, तो तांब्या खाली आणू नका. थोडंसं महादेवांचं तीर्थ बरोबर घेऊन यायचं आहे. त्याचबरोबर आपण महादेवांना बेलपत्र अर्पण करतो. तुम्ही दोन चार बेलपत्र अर्पण केलेले असतील, पाच अर्पण केलेले असतील, अकरा, एकवीस, तर त्यातलं एक बेल लहानसं का होईना घरी घेऊन या. आणि तुमचा स्वभाव रागीट असेल, मुलांचा असेल, पतींचा असेल, कुणाची दृष्ट लागलेली असेल तर ते बेल पान स्वतः खायला द्या, मुलांना द्या, तुम्ही स्वतः खा महिलांनो. खूप चांगला अनुभव येईल तुम्हाला. कधीच तुमच्या केसाला सुद्धा कोणी धक्का लावू शकणार नाही. तुम्ही जे तीर्थ आणलेलं आहे महादेवांचं, संपूर्ण घरात थोडंसं शिंपडून दिलं तरीही चालेल, घराची नक्कीच प्रगती होईल. मुलांकडून उद्या अथर्व शीर्षण नक्की बोलून घ्या महिलांनो. बाप्पाच्या मंदिरात गेला उद्या गणपती बाप्पाच्या मोदक घेऊन जा, लाडू घेऊन जा किंवा गूळ खोबरं नैवेद्यात नक्की घेऊन जा. महादेवांच्या मंदिरात सुद्धा गूळ खोबऱ्याचा नैवेद्य महादेवांना नक्की दाखवायचा आहे. ग गणपतीच्या मंदिरात गेला तर खाली हात जाऊ नका. एकवीस दुर्वा, लाल जास्वंदाचं फूल किंवा गुलाबाचं फूल नक्की घेऊन जा. मोदक घेऊन जा किंवा गूळ खोबरं नैवेद्यात नक्की घेऊन जा. एखादं डाळिंब घेऊन गेला नैवेद्यात बाप्पासाठी तर अतिशय आता मुलांची प्रगती थांबली असेल, मुलं अभ्यास करत नसेल, नोकरीत यश मिळत नसेल, त्यांच्या मनासारखं घडत नसेल, लग्न कार्यात अडचणी येत असतील, घरात आर्थिक प्रॉब्लेम असतील, तर महिलांनो उद्या महादेवांच्या मंदिरात किंवा गणपती बाप्पाच्या मंदिरात जाताना एक दिवा, मी तर म्हणेल दोन्ही मंदिरात जमलं तर नक्की जा, थोडासा वेळ काढा उद्या आणि महादेवांच्या मंदिरात जाताना सुद्धा एक दिवा, मातीची पंती नेली ना तुम्ही तरीही चालेल, दुहेरी वाट टाकायची, तिळाचं किंवा मोहरीचं तेल टाका आणि तिथं पूजा करून घेतल्यानंतर घरी येताना, घरी येण्याच्या आधी तो दिवा प्रज्वलित करायचा आहे. तिथं महादेवांसमोर एक दिवा लावून मग घरी यायचं आहे. मुलांविषयी जी इच्छा असेल, तुमच्याविषयी, पतीविषयी, घराविषयी जी तुमची अवघड इच्छा असेल ना, बोलून महादेवांसमोर, शिवकुटुंबासमोर उद्या एक दिवा महादेवांच्या मंदिरात जरूर लावा. उद्या संकष्ट चतुर्थी आहे, कार्तिक महिना आहे, सोमवार आहे, एक दिवा नक्की लावा. मी म्हणेल खाली हात तुम्ही नाहीच येणार, नक्की तुमची प्रत्येक इच्छा महादेव आणि संपूर्ण शिवकुटुंब, गणपती बाप्पा, कार्तिक स्वामी, माता गौरी, संपूर्ण शिवकुटुंब तुमची प्रत्येक इच्छा पूर्ण करेल. मग एक इच्छा असू द्या नाही तर तुमच्या दहा इच्छा असू द्या, प्रत्येक इच्छा तुमची पूर्ण झालेलीच आहे. चोवीस तासाच्या आत तुम्हाला नक्कीच अनुभव येईल. तुमची अवघड कामंसुद्धा अगदी सहज व्हायला लागतील. गणपती बाप्पाच्या मंदिरात गेला तिथंसुद्धा एखादी मातीची पंती घेऊन जा, त्यातसुद्धा दुहेरी वाट टाकून न्या आणि मोहरीचं किंवा तिळाचं तेल टाकून न्या. गणपती बाप्पासमोरसुद्धा तुम्हाला जिथं म्हणजे दिवा लावायला जागा असेल तर दा तिथं दिवा जरूर लावून द्यायचा आहे. बघा सोन्यासारखा अनुभव येईल. मुलांकडून जेवढी सेवा होईल ना तेवढी नक्की करून घ्या. किमान एक वेळा अथर्व शीर्ष, एक वेळा गणपती स्तोत्र, एकशे आठ वेळा किंवा एकशे एकवीस वेळा ओम गण गणपते नमः, नाहीतर मंगलमूर्ते विघ्नहरा दुरितनाशका कृपा करा, हा मंत्र जर महिलांनो उद्या म्हटला ना तुम्ही, मी म्हणेल बरेचसे असे घरात आजारपण असेल, काही अडीअडचणी असेल, दुःख असेल, संकट असेल, त्रास असेल, लगेच गणपती बाप्पा मार्ग नक्कीच काढेल. इतका सुंदर अनुभव देणारा हा मंत्र आहे. गणपती बाप्पाचा प्रिय लाडका हा मंत्र आहे. म्हणून हा मंत्र जप उद्या किमान एकशे एकवीस वेळा तरी नक्की करा. घरात बसून करा किंवा मंदिरात करा, नक्की करायचा आहे. सोन्यासारखे अनुभव नक्कीच येतील. तर आज बरेचसे मी उपाय सांगितलेले आहे. गणपती बाप्पाला उद्या दुर्वा वाहताना कशा व्हायच्या ते सुद्धा मी सांगितलं आहे. लग्नात अडथळे येत असतील त्यांनी दुर्वा कशा व्हायच्या, बाप्पाला नक्की गूळ खोबऱ्याचा नैवेद्य उद्या दाखवायला विसरू नका. तर व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, सर्वांना शेअर करा, चॅनलला कृपया सबस्क्राईब करा. धन्यवाद.